मी सौ Vidya Kulkarni, Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2025. ललित लेखाचं शीर्षक वाट. एका पायवाटेचं आत्मकथन. मी एकदा आमच्या कोकणातल्या गावात सुंदर नागमोडी शेताजवळच्या पायवाटेवरून चालत चालले होते. अचानक मला कुणी हाक मारल्यासारखे वाटले. मी इकडे तिकडे पाहिले, पण मला कुणीच दिसले नाही. मी परत आपल्याच धुंदीत चालायला लागले. परत हाक ऐकू आली, अगं सखी, इकडे तिकडे कुठे पाहतेस? मी बोलते. मी विचारलं, तू कोण? ती म्हणाली, अगं मी पायवाट, तुझ्या पायाखाली बघ, मीच तर आहे. मला गंमतच वाटली. मी पायवाटेच्या बाजूला असलेल्या दगडावर बसले व म्हणाले, अगं तू खरंच माझ्याशी बोलते आहेस का? म्हणाली, अगं हो, आज माझा आवाज तू ऐकलास. इतके जण माझ्यावरून जातात, पण माझी हाक कुणी ऐकतच नाही. तू आज थांबलीस. आज मला खरी सखी मिळाली. किती वाट बघत होते कोणाशी बोलायची. मी म्हणाले, अगं बोल ना, मलाही एकटं भटकून कंटाळा आलाय. कुणीतरी ह्या अशा वाटेवर आपल्याशी बोलावं असं वाटतं. तुझ्याशी बोलायला मला आवडेल. पायवाट म्हणाली, खूप काही बोलायचं आहे. माझी कहाणी, व्यथा, आनंद सगळं तुला सांगायचं आहे. मी म्हणाले, तू बोल, मी ऐकेन. ती बोलायला लागली, माहीत आहे माझा जन्म कसा झाला? कदाचित आदिमानव असेल तेव्हा. तो तर जंगलातच राहत होता. मी त्याची दररोजची सोबती, त्यानेच मला घडवलं. ते काट्याकुट्यातून आपली वाट काढत जात असणार आणि दररोजच्या त्यांच्या पायांचे ठसे उमटत मी तयार झाले. आणि तो कधी त्याची वाट विसरत नव्हता. या माझ्याच वाटेवरून किती श्वापदं, प्राणी, किडे, पक्षी जात असणार. त्यांना मी किती जवळून पाहिले. तुला माहीत आहे मला किती वेगवेगळी नावं आहेत. सरळ वाट, वाकडी वाट, नागमोडी वाट, फुपाट्याची वाट, काटेरी वाट, रान वाट, डोंगर वाट. ज्या भागात मी जाईन त्या जागेप्रमाणे माझे नाव पडले. अशीच कित्येक युगापासून सगळ्यांची सोबत करते. माझी व्यथा कथा कुणाला सांगू? माझं रूप माती, गवत, वेगवेगळे आकार. जे ऐकणारे होते त्या त्या युगातले ते गेले. आज तू थांबलीस माझ्यासाठी. खूप भरून आलंय, आनंदही झालाय. ती खूप हळवी होऊन बोलत होती व मी मनापासून तिचे बोलणे ऐकत होते. माझ्यासारख्या जगातल्या असंख्य पायवाटांनी किती गोष्टी बघितल्या आहेत. इतिहास घडून गेले. मी त्या सर्वांची साक्षीदार आहे. जणू अमरत्व मिळालेल्या अश्वत्थामासारखी.
सगळीकडे फिरते. रामायण, महाभारत सगळी युगं बघितली. सीता, राम, कृष्ण असे अनेक युगातले देव, देवता, दानव माझ्यावरून चालत गेले असतील. माझ्या अशाच वाटेवर रावणाने सीतामातेला हरण केलं व आकाशमार्गे तिला घेऊन जात असता सीतामातेने आपले हारातले मोती जमिनीवर माझ्याच वाटेवर टाकले. मी म्हणाले, अगं तू किती भाग्यवान आहेस, तुला ह्यांना बघण्याचे भाग्य लाभले, तुला प्रणाम, याहून सुंदर काहीच नाही. पायवाट म्हणाली, हो ग, खरंय, माझ्यासारखी भाग्यवान मीच. अजून मी सगळ्यांना बघते. गवत, रानात, जंगलात, कुठे कुठे डोंगर माथ्यावर, नदीजवळ, कुठे मी नाहीये असं नाहीच, सगळ्या ठिकाणी माझ्यावर वावर होत असतो. बैलगाड्या, सायकल, गाई, म्हशी, बकऱ्या, गुराखी, कोण कोण सांगू, दिवसभर वर्दळ. मी एकटी नसतेच, पण रात्र झाली की नीरव शांतता, किर्र आवाज. आज कधी कधी मला एकटं वाटतं. लोक रान, जंगल, गाव विसरत चाललेत. सगळे शहराकडे धाव घेत आहेत. माझंही कधी सिमेंटच्या रस्त्यात रूपांतर होईल अशी भीती वाटते. माणसं एकमेकांचा द्वेष करताना दिसतात. माझ्या कानावर येतं सगळं, गावातली भांडणं, पण मी आपलं ऐकत असते. मनात येतं ओरडून सांगावं, पण मला तुडवत निघून जातात. सगळ्या सुंदर वाईट गोष्टी मी बघितल्या. सुंदर गोष्टी मनात ठेवून मी अशीच अस्तित्वात राहिले, पण कोणाचीही साथ सोडली नाही. त्यांना त्यांच्या अंतिम ठिकाणी सुखरूप पोहोचवते. पण लोक विसरत चाललेत मला. मी म्हणाले, नाही, तू सुंदर आहेस, निसर्गाने नटलेली आहेस. डोंगरावरून दूरपर्यंत तुझं रूप न्याहाळत राहावंसं वाटतं. मला तर आहे तुझं खूप आकर्षण. मी माझ्या चित्रात तुला नेहमी रेखाटते. तू उदास होऊ नकोस. अगं, माणूस हा निसर्गाचाच एक भाग आहे. ते निसर्गातल्या गोष्टींपासून दूर राहू शकणार नाहीत. तुझ्या वाटेवर चालताना त्यांना मनशांती मिळते. तुझ्यावरून चालताना आजूबाजूचे डोंगर, झाडे, वेली, निसर्ग सौंदर्य बघायला मिळतं. तुझे खूप आभारी आहोत. तू कधीच एकटी नव्हतीस व नसणार आहेस. आज माणूसच हे सगळं निसर्ग जपण्याचा खूप खूप प्रयत्न करतो आहे. तू तर निरंतर आहेस. तू आनंदी राहा आणि अशीच वाटसरूंना सोबत कर. तुझ्यावर चालणारा प्रवास कधी ना संपणार आहे. आजही माणूस पायवाट विसरत नाही. तुझ्या वाटेकडे डोळे लावून घरी परतणाऱ्या वाट पाहत असतो. घरी परतणाऱ्यांची वाट पाहत असतो व तू त्यांना सुखरूप पोहोचवतेस. पायवाट म्हणाली, अगं किती सुंदर मला सांगितलंस, खूप बरं वाटलं, तुझे खूप आभार. मी म्हणाले, अगं माझे कसले आभार मानतेस, उलट आम्ही तुझे खूप ऋणी आहोत. आपल्या कवी लेखकांनी किती कविता कादंबऱ्यांमधून तुझं वर्णन केलंय. आपले श्रेष्ठ कवी कुसुमाग्रज यांनी तुझ्यावर किती सुंदर कविता लिहिली आहे. तुला काही ओळी ऐकवते, ऐक हं. पायवाट सडपातळ पिवळी, चिरीत जंगल निघे अकेली. बुलंद झाडे कुतूहलाने वाकून वाकून बघती खाली. तापट तेही वैरागीणही मनात राहून नसे वनाची. मायमानाचा गवतालाही गती न कळते तिच्या मनाची. अरण्य वत्सल हिरवे भवती दूर खळाळे जांभूळ निर्झर. परस्यतेचे घन आच्छादन पेहरते पण ती जगण्यावर. पानोळ्यातून कधी पाखरे झेप घेती नभात उडती. कर्कश कर्ण त्या चीत्कारांचे गूढ तिच्या मौनावर पडती. आत्मदलातच आत्मा निरवूनी मुरडत वाकत वळसत जाते आणि दूरच्या त्या तिमिरांकित निबिडामध्ये विलीन होते. ऐकलंस ना? हो गं, मला खूप हुरूप आल्यासारखं वाटतं. माझं वर्णन किती सुंदर केलंय. अगं, बघता बघता किती वेळ गेला. मी तुझ्याशी बोलत घराजवळ येऊन पोचले. आज तुझ्याशी खूप छान मनमोकळ्या गप्पा झाल्या. असेच दररोज भेटत राहू. मी व माझी पायवाट. तुझा व माझा कधी न संपणारा ऋणानुबंध. नमस्कार.